नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
कॉपर केबल चोरणारी आंतरराज्यीय टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. पाच लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. कॉपर केबल चोरणारी आंतरराज्यीय टोळी स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. पाच लाख चाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त. नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत सुझलॉन कंपनीच्या टॉवरमधून सातत्याने होणाऱ्या कॉपर केबल चोरीच्या घटनांचा पर्दाफाश करत स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी एका आंतरराज्यीय टोळीला अटक केली असून त्यांच्याकडून तब्बल तीनशे किलो वजनाची पाच लाख चाळीस हजार रुपये किमतीची कॉपर केबल जप्त करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भोणेगाव शिवारातील सुझलॉन कंपनीच्या टॉवरमधून वारंवार कॉपर केबल चोरीला जात असल्याबाबत राजेंद्र चिंतामण पाटील यांनी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू होता. तपासादरम्यान पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना गुप्त बातमी मिळाली की शनिमांडळ येथील दोन संशयित इसम पांढऱ्या रंगाच्या इको गाडीतून चोरी केलेली कॉपर केबल विक्रीसाठी नंदुरबार नवापूर रोडवरील हॉटेल मोतीलालाच्या पाठीमागे तय्यब शहा याच्या गोडाऊनमध्ये येणार आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने सापळा रचला. सापळ्यादरम्यान पोलिसांनी चार संशयित व्यक्तींना एका गाडीतून प्लॅस्टिकच्या गोण्या उतरवताना रंगेहात पकडले. चौकशीत त्यांची नावे अनिल उर्फ मकडू हंबर पाटील वय पस्तीस, ज्ञानेश्वर उर्फ भटू भाईदास पाटील वय एकतीस, दोघेही राहणार शनिमांडळ, वाहिद रजा उर्फ सुलतान पिंजारी वय एकतीस राहणार रनाळे आणि तय्यब अय्यूब शहा वय पस्तीस राहणार गाझीनगर नंदुरबार असल्याचे समोर आले. त्यांच्या ताब्यात असलेल्या गोण्यांमध्ये कॉपर केबलचे बंडल आढळून आले. अधिक चौकशीत आरोपी अनिल आणि ज्ञानेश्वर यांनी सांगितले की फरार असलेला त्यांचा साथीदार लखन बापू नाईक राहणार शनिमांडळ यांच्या मदतीने ते गेल्या दोन ते अडीच महिन्यांपासून चोरी करत होते. तय्यब शहा याने पाठवलेल्या वाहिद रजा पिंजारी याच्या गाडीतून ते आज विक्रीसाठी आले होते. आरोपींनी चोरी केलेला माल नंदुरबार शहरातील सौरव जैन वय बेचाळीस राहणार जळका बाजार याला विकल्याची माहिती दिल्यानंतर पोलिसांनी त्यालाही ताब्यात घेतले. सौरव जैनने चोरीचा माल घेतल्याची कबुली दिली असून तो माल त्याने त्याच्या नंदनगरी हाऊसिंग सोसायटीतील बंद घरात ठेवल्याचे सांगितले. या कारवाईत पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून तीनशे किलो कॉपर केबल जप्त केली आहे. जप्त केलेल्या मालाची किंमत पाच लाख चाळीस हजार रुपये आहे. सर्व आरोपींना पुढील कारवाईसाठी नंदुरबार तालुका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अपर पोलीस अधीक्षक आशित कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार आणि त्यांच्या पथकाने केली आहे.